बघा, आज आमच्या बेडगवासियांनी फक्त जैन धर्मच नाही तर सर्व काही सर्व समाजातले सर्व लोकांनी आम्हाला आमच्या माधुरी हत्तीला परत आणण्यास मदत केली. जैन धर्म हा अहिंसेवर अवलंबून आहे. कधी एका मुंगीला बी मारणार नाही असा हा जैन धर्म असताना एवढ्या मोठ्या हत्तीला हे घेऊन जाऊ शकतात आणि एवढ्या लोकांच्या भावनासारखं दुखवू शकतात, हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्हाला जी मुंगी आणि बारीक किडे असतात त्यांच्याबरोबरच त्या हत्तीचा जीव पण असतो. एवढा आम्ही जे जैन धर्म गोशाळा चालवत असताना सुद्धा आमच्या हत्तीला घेऊन जातात आणि आमच्या भावना दुखवतात. त्यांना हवाच असता तर आज कितीतरी प्राणी मात्र ह्या पृथ्वीवर तळमळत आहेत आणि एवढ्या मोठ्या अंबानी कंपनीला एवढं सांभाळणं काय अधिक कठीण नव्हतं. जैन धर्मासारखं एवढं प्राणी मात्र सांभाळणाऱ्याच जैन धर्माचंच का ह्यांनी हत्ती घेऊन जावावे असं आम्हाला वाटतं. आणि कुठल्याही समाजाचं त्यांनी घेऊन जाऊ नये आणि समाजाच्या भावना दुखवू नये एवढं मला वाटतं. जय जैन.
बेडगगावचे ग्रामस्थ माधुरी हत्तीसाठी इथं एकत्र जमले, त्यासाठी मी आभार मानते. आभार मानण्यापाठीमागचा माझा दुसरा उद्देश आहे, कारण नांदणी हे माझं माहेर आहे आणि ती हत्ती माझ्या जन्मापासून नांदणी गावात होती, म्हणजेच ती माझी बहीण होती आणि माझ्या कुटुंबाचा एक घटक होती. आणि आमची माधुरी परत मिळण्यासाठी आमच्या घरातले छोटे चिमुकले सुद्धा खूप प्रयत्न करतायत. प्रत्येक दिवशी न विचारता माधुरी आपली आली काय, आई गावी नांदणी गावी आली काय, हे रोज विचारतात. आणि आमची माधुरी परत मिळावी या जनभावनेतून मी प्रत्येकांना आवाहन करते की किंवा शासनाला देखील आवाहन करते की फक्त जनभावना लक्षात घेऊन, आमच्या फिलिंग्ज लक्षात घेऊन आमच्या माधुरीला परत पाठवा, आमच्या गावी, आमच्या नांदणी मठात तिला परत पाठवा, हे आवाहन करते आणि मी थांबते.
सर्व जाती धर्माच्या लोकांना एका बंधनामध्ये बांधणारा, सर्वांच्या सणा उत्सवामध्ये सहभागी होणारा, ज्याची लहानपणापासून आज 30, 35, 40 वर्ष झालं संगोपन या जैन धर्मीय मठामध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि म्हणूनच लहानापासून थोरांच्यापर्यंत सर्वांची या हत्तीनीचं एक नातं होतं. आज आपल्याच घरातील एखादा व्यक्ती या शासनानं आपल्यापासून घेऊन जावा, दूर करावा अशी जनभावना या ठिकाणी संपूर्ण या समाजामध्ये आज निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थानं आज माधुरी हत्तीनीला शासनानं परत करणं ही सर्व समाजाची भावना आहे आणि या भावनेचा आदर करून शासनानं लवकरात लवकर या ठिकाणी या माधुरी हत्तीनीला या मठा नांदणीच्या मठामध्ये पुन्हा परत करावी ही आपल्या सर्वांचीच भावना आहे.
अशा नांदणीतील जैन संस्थान मठातील माधुरी हत्तीची ज्या भांडवलदारी व हुकुमशाही राज्यकर्त्याच्या गुलाम झालेल्या न्यायव्यवस्थेनं या पेटा या कमिशनवाली मॅनेजमेंट असलेल्या संस्थेच्या याचिकेपोटी या भांडवलदारी, ज्या भांडवलदारी अंबानीला आपल्या महाराष्ट्रातील संबंध अंबानी आणि अदानी उद्योगधंदे त्यांनी जे सपोर्ट केलं, त्यांना आमचा हत्ती देखील कमी पडला होता. या पेटा या संस्थेनं पूर्वी देखील आपल्या शेतकऱ्यांचा एक जीवाभावाचा प्रश्न असला बैल या प्राण्यावर त्यांनी शर्यतीवर बंदी घातली होती. पण त्यांना एवढं देखील माहीत नव्हतं की बैल या प्राण्याला व गाय या गोमाता गोवंशाला आपले शेतकरी बांधव, जे भारतीय अर्थव्यवस्थेचा प्रमुख कणा असलेले शेतकरी बांधव स्वतःच्या मुलाबाळाच्या जास्त मायेने जपतात. तसंच या हत्तीला देखील आपल्या जैन समाजाचे नांदेड संस्थान असेल, कर्नाटकात लिंगायत समाज संस्थान असेल किंवा धनगर समाज संस्था असेल, हे संस्थान आपल्या सर्व श्रद्धेनं भावनेनं या महाराष्ट्र म्हणजे संत वाङ्मयाची असलेली परंपरा, एक सांस्कृतिक वारसा लाभलेला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या जाणता राजानं एक राज स्वराज्य केलेलं, हिंदवी स्वराज्य केलेलं राज्य असलेलं महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या बीजेपी सरकारनं त्या सत्तेवर यासाठी त्यांनी कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा म्हणतो ते, ती म्हणण्याची आता वेळ आली आहे. कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा आणि कुठं नेऊन ठेवला आमची ही सर्व समाज व्यवस्था या
माधुरी हत्तीला शासनानं सन्मानानं परत दिलं तर ठीक आहे, अन्यथा आज 6 तारीख आहे, 14 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्र शासनाला इशारा देण्यात येत आहे. 15 ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा म्हणजे जिल्हाधिकारी असू दे किंवा नांदणी मठ असू दे किंवा सांगलीचं जिल्हाधिकारी कार्यालय असू दे, येथे बेडगच्या वतीनं, सर्व समाजाच्या वतीनं, बेडगमधल्या सर्व समाजाच्या वतीनं प्रकाश वाळेकर, शब्बीर मुल्ला, विष्णू सुतार अमरण उपोषणाला बसणार आहे. तर सर्वांनी आम्हाला पाठिंबा द्यावा.
आपली माधुरी हत्ती ही नक्की येणार का? माधुरी हत्ती नक्की येणार. शासनाचं असं धोरण आहे, खपलं तर गुजरातमध्ये खपाय पाहिजे, नाही खपलं तर महाराष्ट्रात राहायला पाहिजे. ही खपायची वस्तू नाही आहे, ही परत महाराष्ट्रामध्ये येणार आहे. ह्या जनरेटरमुळं, ह्या जनरेटर पुढं शासनाचं काय चाललं, काही चालणार नाही. हे शासन म्हणजे एक तमाशा मंडळ असल्यासारखं मला वाटतंय. ह्या तमाशामध्ये एकाने एक रोल करायचा, दुसऱ्याने एक रोल करायचा, तिसऱ्याने एक रोल करायचा. पहिल्याने घालवायचं, दुसऱ्याने सांत्वन करायचं आणि तिसऱ्याने काय तर थोडा निधी द्यायचा आणि आपली आणायची म्हणून सांगायची माधुरी हत्ती. असं शासनाचं काम आहे. जनरेटरच्या मुळे ही माधुरी हत्ती ही नक्की येणार आहे, मला 100% सांगतो. काय तर शासनाला हे परवडणार नाही तरी.
आपण निषेध व्यक्त करण्यासाठी इथं सर्वजण गोळा झालो. भरतभाऊ, मला एक सांगायचं आहे, आपला राज्य किंवा देश छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालत असताना, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालत असताना, हा देश कधीपासून हुकुमशाही, दडपशाही आणि अर्थकारणातून चालू झाला हे कधी कळलंच नाही.
आज सांगू असं वाटतंय, आज छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असतील ते सुरक्षित नाहीत, आज मठ असतील ते सुरक्षित नाहीत, आज मराठा समाजाने मोर्चा काढला ते त्यांचं मत व्यक्त केले ते सुरक्षित नाहीत, जैन समाज सुरक्षित नाही, अनेक समाज सुरक्षित नाही. त्यांनी कुठलंही स्वतःचं मत, कुठलं स्वतःच्या मठातनं असतील ते विविध आपण त्या संदर्भातनं गाव लेवलवर असतील किंवा तुमच्या पंच कल्याण पूजेनुसार जनमानसात जाऊन तुमची भूमिका, अहिंसा परमधर्म हे प्रत्येक रुजवत चालला असताना आज हत्ती जे आपली सर्वांची प्रेरणा किंवा ते मठाची एक आपण सगळेजण त्याला दैवत मानत होतो की महादेवी हत्ती, माधुरी हत्ती हे नेण्याचं काम हे ज्या पद्धतीनं ह्या सरकारनं केलं, सगळ्यांना अंधारात ठेवून केलं. भरत भाऊ, त्यांच्यात जर दम असता तर आधी जाहीर करून एक महिनाभर सांगून काय केलं असतं तर त्यांना सगळ्यांनी मिळून ताकद दाखवली असती.
व महादेवी हत्ती एक हत्ती नसून हा आपल्या सर्वांच्याच मानलेला एक मानवी वस्तू प्राणी होता. व तुमच्या माहिती सांगतो, ह्या प्राण्याचा एका मुस्लिम समाजानं त्याचा उदरनिर्वाह केला होता व ते मुस्लिम समाज कुटुंब समाज होतं. व इथून पुढं कोणतीही अडचण काय ते मुस्लिम समाज हा कायम तुमच्या समाजसोबत राहील व आम्ही कोणताही लढा असो तुमच्यासोबत येऊ.
तमाम बेडगवासीय, आमचे सर्व सहकारी आणि या बेडगमधील जैन बांधवांची भावना दुखवलेल्या ह्या प्रशासनाच्या विरोधात आज हा मूक मोर्चा आयोजित केलेला आहे. ह्या मूक मोर्चातनं आपल्याला आपल्या महादेवी हत्तीला परत आणण्यासंदर्भात जे काय आपल्याला उपाययोजना करायला लागतील त्या पद्धतीनं आपण करण्यास सर्वच आपण बांधील आहोत. आम्ही सर्वच बेडगमधील सर्वच गावकरी ह्या भावनेचे कदर करतो आणि तुम्हाला आश्वस्त करतो की सर्व आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. तुम्ही कुठल्याही बाबतीत कुठलीही जर तुम्ही मदत लागत असेल तर बेडगवासियांना तुम्ही आवर्जून आव्हान करा. बेडगवासी तुमच्या खांद्याला खांदा लावून दोन पावलं पुढे असतील, एवढंच मी सांगतो.
आपल्याकडनं नेलेला आहे. तर बंधूंनो, मला जास्त काय कळत नाही, पण ह्याच्या पुढची चाल शासनाची मी तुम्हाला सांगतो. केंद्र व राज्य शासन ज्यावेळी आपले संस्थान खालसा झाले त्यावेळी कुठल्याही राजानं कुठल्याही समाजाला कुठल्याही देवस्थानला असं उपलाने सोडलं नाही. ज्या त्याप्रमाणे देवस्थानच्या पुजाऱ्यांना देवस्थानला जमिनी दिलत्या आणि त्याचप्रमाणे नांदणी मठ असू दे किंवा आणि कुठल्याही संस्थान असू दे, त्या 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 प्राण्यांची संगोपन करण्यासाठी जमिनी त्या त्यावेळच्या राजाने दिल्या आहेत आणि त्या जमिनी काढून घेण्यासाठी आता ह्यो हत्ती नेला आहे. आणि त्या हत्ती ती जमीन जी होती ती हत्तीच्या संगोपनासाठी होती. आता हत्ती नेला, उद्या महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्थांच्या जमिनी हे केंद्र आणि राज्य शासन काढून घेणार आहे. तरी मला सगळ्यांना विनंती आहे की युवकांना आताच जागं व्हा. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माधुरी हत्तीला आमच्यापासून हिरावून नेलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर कायदेशीर बाब हे कारण सांगून माधुरी हत्तीला न्यायचं काही कारण नव्हतं. कायदेशीर बाब आहे, ठीक आहे. त्यांना असंही करता आलं असतं, पेटा या संस्थेनं अंबानींना सांगून इथं देखील उपचार करता आला असतं, पण त्यांनी ते तसं न करता आमच्या हत्तीला जवळजवळ 1150 किलोमीटर 48 तास उभं करून नेलं. ह्यावेळी यांची भूतदया प्राण मात्र दया कुठे गेली होती हे सांगा. भूतदयाच्या नावाखाली जर आमच्यावर जर यांनी अन्याय करत असतील तर यांना आम्ही सोडणार नाही, हेही आम्ही या सभेच्या वतीने मी इशारा देतो. हेच आम्हाला कळतंय, आम्ही स्वतःहून कोणावर आक्रमण करत नाही आणि जो आक्रमण करतो त्याला आम्ही सोडत नाही.